समशेरपूर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी स्वतः केली तणनाशक फवारणी. एकनाथ बेनके यांच्या कार्याचा सर्वत्र होत आहे गौरव. समशेरपूर जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इंजिनियर एकनाथ बेनके यांनी स्वच्छता पंधरवडा मोहीम निमित्त शालेय आवारात व महादेव मंदिर परिसरात स्वतः स्प्रे पंप आणून वाढलेल्या गवताची साफसफाई करण्यासाठी तणनाशकाची फवारणी केली. त्यांना स्वच्छतेची आवड असल्याने दरवर्षी महादेव मंदिर परिसरात स्वतः सफाई करतात. ते स्वतः इंजिनियर असून त्यांनी आपली मुले जिल्हा परिषद शाळेत दाखल केली आहेत. त्यांचे नेहमी सांगणे असते की त्यांच्यात मुलांना शिक्षणाबरोबर चांगले संस्कार मिळणं गरजेचं आहे आणि ते फक्त जिल्हा परिषद शाळेतच मिळू शकतं, परंतु लहान मुलांवरती चांगले संस्कार हे लहान वयातच होणं गरजेचं आहे. याकरिता मातृभाषेतूनच शिक्षण देणं गरजेचं आहे. त्यासाठी मुलं ही जिल्हा परिषद शाळेतच शिकली पाहिजेत असा त्यांचा नेहमी आग्रह असतो. जिल्हा परिषद शाळेविषयी खूप प्रेम व आपुलकी असणारा हा माणूस उच्च शिक्षण घेऊन देखील साधी राहणी व उच्च विचारसरणी बाळगणारा आहे. स्वतः तन, मन आणि धनाने समाजसेवेसाठी नेहमी तत्पर असणारे इंजिनियर यांना सर्व पालकांनी या वर्षीच्या पालक सभेत एकमताने शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणून निवड केली व ती त्यांनी सार्थ ठरवली आहे.